भाताच्या जिल्ह्यात वाढली मका पिकाची लागवड. शेतकरी कमी पाण्याच्या शेतीकडे वळला असून अधिक उत्पन्न घेण्याच्या मार्गावर आहे. मुख्य मार्गावर मळलेला मका शेतकऱ्यांनी वाळत घातलेला असून त्याच्यावर हात फिरवताना शेतकरी आपल्याला दिसत आहेत. पूर्व विदर्भाच्या टोकावर असलेला आणि महाराष्ट्र राज्याच्या शेवटचा जिल्हा म्हणून गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे. हा जिल्हा भाताच्या शेतीच्या उत्पन्नासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे या जिल्ह्याला राईस सिटी या नावाने देखील पूर्वीपासून ओळखले जाते. आणि या जिल्ह्यात आता भात पिकाच्या ठिकाणी मका पीक अधिक घेण्याचा प्रमाण वाढलं आहे. जिल्ह्यातील अनेक तालुके आता मका पिकाकडे वळले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुका हा आधुनिक शेतीसाठी ओळखला जातो. या तालुक्यात सर्वात जास्त नवनवीन पिके घेण्याचा धाडस येथील शेतकरी करतात. भाताच्या जिल्ह्यात आता मका पिकाने क्रांती केली असून मोठ्या प्रमाणात शेतकरी मका पिकाचे उत्पन्न घेऊ लागला आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम मसवानी येथील शेतकरी अंताराम माहुर्ले यांनी आपल्या साडेतीन एकर शेतीमध्ये मका पिकाची लागवड पहिल्यांदाच केली असून त्यांनी दीड एकर शेतीतील मका तोडला असून मशीनद्वारे मळणी केली आहे. शेतकरी मोहुर्ले सांगतात, मका पिकाचे प्रति एकर पंचवीस ते तीस क्विंटल उत्पन्न निघाले आहे, जे की भात पिकापेक्षा अधिक उत्पन्न आहे.
भाताची शेती मी आता लहानपणापासून करत आहो. ते शेती मला परवडली नाही. मका मग विचारला तर मका परवडते म्हणला, तर मी मका लावलो. मक्यापासून मला उत्पन्न चांगलं आहे. हे शेती मक्याची केलो मी साडेतीन एकर, ते तो उत्पन्न मला चांगला दिसत आहे. भाताची शेती बंद केला म्हणजे भात परवडत नाही ना, त्याच्यामुळे बंद केला. भाताची शेती करण्यात पाणी जास्ती लागतो. पाणी जास्ती लागल्यामुळे मग हे मक्याकडे म्हणालो तर पाणी कमी लागतो. मेहनत हे कमी आहे याला, उत्पन्न चांगलं आहे. हा दीड एकराचा मका तोडला आणि आम्ही वारू टाकला. अजून तोडणा चालू आहे. मका हा वारू टाकला म्हणजे आम्ही तो मका जरी नाही वारवला तर काळा पडतो मका, रेट नाही भेटत ना. ह्या मक्याला चांगला सुकव द्यावा लागते ना, रेट भेटतो, म्हणून आम्ही ते मका वारू टाकलेला आहे.
भात पिकाचे उत्पन्न दहा ते पंधरा क्विंटल निघते आणि जास्तीत जास्त अठरा ते वीस क्विंटल निघते. दोन्ही पिकांना खर्च वीस ते पंचवीस हजार रुपये येते. बाजारभाव दोन्ही पिकांचे बावीसशे ते सव्वीसशे रुपये असे जवळपास सारखेच आहे. भात पिकाला शासनाकडून हेक्टरी बोनस मिळते, मात्र मक्का पिकाला बोनस मिळत नाही. अधिक उत्पन्न मिळत असल्याने शेतकरी समाधानी आहे. मक्का पिकाची शेती कमी पाण्यात होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी मक्का पिकाचे उत्पन्न घेण्यासाठी लागला आहे.
ची पाण्याची पातळी कमी झाली आणि शेती ज्यांनी लावली त्यांनी म्हणजे पूर्ण सुकत आहे धान आणि मक्याला पाणी कमी असल्या कारणास्तव मका भरपूर उत्पन्न देत आहे. मका लावल्यामुळे म्हणजे हर दिन म्हणजे पाणी लागत नाही, तो त्रासही बचत होतो आणि त्याच्यापासून उत्पन्न जास्त आहे ना जी. मक्याचा उत्पन्न म्हणजे असं आहे की पंचवीस ते एकरी पस्तीस क्विंटलपर्यंत मका होते. ह्या उद्देशानं संपूर्ण मक्याकडे कास्तकार वळलेच आहे. मका नाहीतरी क- रेट तेवीसशे बावीसशे मका आहे.
धानाचे रेट कमी आहे.
धानाचा पण तो आहे, पण उत्पन्न कमी असला तर धानाचे पैसे बनत नाही आहे. मक्याची उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे अ, पैसा जास्त बनतो कास्तकारांना.
मक्का पिकाची मळणी झाल्यानंतर मुख्य मार्गावर मक्का वाळत घातलेले हे चित्र आता सर्वत्र पाहायला मिळत आहे. एकट्या सडक अर्जुनी तालुक्यात मक्का पिकाची लागवड सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सातशे पाच पॉईंट ऐंशी हेक्टर इतकी झाली होती, तर सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सतराशे एक्क्याऐंशी पॉईंट दहा हेक्टर इतकी झाली आहे. तब्बल दहा पंच्याहत्तर पॉईंट तीन हेक्टरने मक्का पिकाची लागवड आता सडक अर्जुनी तालुक्यामध्ये वाढली असून दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उन्हाळी धान पीक फक्त चौऱ्याऐंशी पॉईंट बहात्तर शून्य शून्य हेक्टर पेरणी झाली आहे, जे की पूर्वीपेक्षा खूप कमी आहे, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी लीलाधर पाठक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.